तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या
आपल्या स्वप्ननगरीत खोपोलीत
एरियामध्ये. गणपती बाप्पा
मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!
तर फायनली मित्रांनो, आपण आपला गणपती बाप्पा आणायला निघालेलो आहोत.
पण ह्याच्या अगोदरच काहीच नाही रेकॉर्ड केलं.
हो, सगळं रेकॉर्ड केलेलं नाही.
ऑन the spot vlog हे असतं. On spot vlog vlog vlog.
On the spot vlog. Nishant Sheth Rewal यांची सेवा चालवली आहे. मस्तपैकी मॅनिक्युअर पेडिक्युअर चालवलं आहे. पाजी तुसी की हालचाल?
आलं.
गो मस्तपैकी डिझेल भरायला थांबलेलो. आणि या बघा निशांत शेठ रेवाळे. ए, गाडी हलते बाबा अख्खी. नाचो नाचो. चुकीच्या ठिकाणी हात नाही लावायचा. ए, उस उस.
हे बघा
हा ना, लग्न झालंय समजत नाही. जवळ घे ना, जवळ घे ना, घे ना, जवळ घे.
गाड गपला.
ए, अरे मोडलास पाय भड.
पडला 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 पडला.
यायच्या गावात
मेलो असतो आता.
ॲडव्हेंचरस ऑफ रायडिंग.
सब रेकॉर्ड हो रहा है. गेला, आपटला आपटला. ए भाई, पाय मोडशील माझा. लागला ना?
मारला, मी नाही मारला.
सीझर कर, सीझर कर.
Push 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 push.
भावा, मी टाकणार सगळं, आधीच सांगतोय.
ए माझा पाय, अरे माझा पाय.
तुला सीपीआर दे, सीपीआर दे.
रुक रुक देतो. सीपीआर दे, सीपीआर दे.
अरे तिथं काकांना सीपीआर द्यायला लागेल हळू. मित्रांनो, रोडच्या हालत बघा, कसली घाण हालत आहे बघा, मागेपर्यंत लाईन लागलाय पूर्ण.
ए शिंदे
ओम जय जगदीश हरे. अरे थांब ना भाऊ. ओम जय जगदीश हरे.
स्लो कर रहा ए ओम्या, ए ओमकार.
ए ओमकार ओमकार. मित्रांनो, आम्ही ट्रकवाल्याकडून ते स्पंजचे बॉल घेतोय. हे बघा, याच्याकडनं आम्ही बॉल मागितलेत.
बॉल
ते तर बॉल देते, बॉल देते, थांब जरा.
अरे उसको बोलना धीरे लेने को. अरे लेफ्ट में लेने बोलना उसको टेम्पो.
कुठे गेला? दाखव इकडे, बघा, तर ट्रकवाल्याने आम्हाला बॉल दिला खेळायला. ए आता घे का घेऊन जाऊ आपण, आता खोपरीपर्यंत घेऊन जाऊ. मस्त पैकी क्रिकेट घेतो आम्ही आता. आउट आहे, आउट आहे. हा एक बॉल द्यावाचा.
लिंबू
लिंबू टिंबू, लिंबू टिंबू, हा लिंबू टिंबू.
ए एक टप्पा उद्या.
चल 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 चल. ए आलो रे आपण, आलोय. तर आता आपण आलेलो आहे, बॉल ठेवतोय हा त्याच्या रेनकोट मध्ये, रेनकोट मध्ये. तर चला मित्रांनो, फायनली आपण अमरापूरमध्ये एंटर करत आहोत. हाँ ना, पाजी को खोपोली फाटे से उनको विसर्जन आया था, तो अभी उनको उधर हमारे हजारे अंकल, नहीं नहीं, अभी उनको हम हजारे अंकल के इधर सुसु करने भेजने वाले हैं.
मुतने को आया है. आणि आता मूत थोडा 50 mm चा होईल. आता येईल, आता येईल.
अरे बाप,
गेम गेम पलटी.
फोरक्लिफ्ट फोरक्लिफ्ट तीच जरा खाली उतरले रोडच्या. आणि जसे आम्ही आता हमरापूरच्या गावामध्ये एंटर केले ना, तसे हळूहळू आणि नवीन व्लॉगर टाउनमध्ये आलेला आहे.
आणि
आणि हे बघा इकडे गणपती बाप्पांच्या कारखाने.
मन्नू पाजी ब्लॉगर बलबीर सिंग. ट्रॅफिक दाखव आता.
आणि बघा मागे आले ट्रॅफिक. हा देखा.
ए ह्याच्याकडे पण बॉल आहे. विठ्ठल लोक माहिती इधर दिखा.
वा.
हे बघा, मस्त मस्त मूर्त्या निघाल्यात. कोण कोण आहे इकडे, कोण कोण आहे? हा बघा आपला पाठक, इकडं सॅम, इकडं मी आणि इकडं आमचा अण्णा. कुठे कुठे? ओ वाव, चिंतामणी आतमध्ये यार. गेला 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 गेला. हे बघा, मस्त असे गार्डन मध्ये गणपती बाप्पा चाललेत.
पाटक आला, पाटक आला, पाटक 4-5.
तर आम्ही आहेत ना आता अमरापूरमध्ये पोहोचलोय गणपती घेण्यासाठी आणि समोर आमचा बारक्या बघा कसा दिसतोय.
स्वेटरनी त्याला घातले, त्यांनी स्वेटर नाही घातलंय.
नाही, रेनकोट त्यांनी घातलाय की रेनकोटनी ह्याला घातला तेच समजत नाही.
हा sorry, raincoat raincoat, sorry sorry.
मित्रांनो, 1, 2 आणि ही आमची 3. कशी वाटते आहे की नाही? हे बघा कालभैरव. मित्रांनो, आमची मूर्ती बघता बघता ना आम्हाला एक लालबागचा राजा दिसलाय. बघा काय क्वालिटी केलाय.
डोळे बघा किती सुंदर आहेत
हा ना यार, डोळे तर बघाय राव, म्हणजे ना क्वालिटी आहे ना क्लास एकदम. म्हणजे डायमंड वर्क सोबत कॅमेरा तुम्हाला नाही समजणार की नक्की काय कसा आहे लुक, पण जो आम्ही डोळ्यांनी पाहतोय ना अप्रतिम आहे, कडकच एकदम.
प्रॉपर, फुल प्रॉपर.
आणि हा बॅकग्राऊंड त्याच्या मागचा तो पण सुपर्ब आहे. हे आमचं बघा सगळे डिस्कशन चालू आहे आमचं अजून. लास्टची थोडीशी फिनिशिंग बाकी आहे, ते फिनिशिंग टच चालू आहे प्रॉपर. आता वॉर्निश वगैरे लावून प्रॉपर असं शायनी लुक येणार त्याला. बघूयात आता. तर मस्तपैकी आता नाश्ता करायला थांबलोय इकडे. एक राऊंड झालाय वडापावचा आणि याचा 2 राऊंड आणि मस्तपैकी वडापाव तळतात तिथे.
चावी दिली का गाडीची?
यो my
Raincoat gang, raincoat gang.
You.
Vada pav खायचे, वडापाव खायचे,
बघा याचं झालंय लग्न आणि हा यात लाईनीत आहे, तरी पण साल्यांची मस्ती बघा किती चालू आहे. अरे पार्टनर, तुका बघायला जाणार आहे?
काय करायचंय? फक्त पुढंच अट्रॅक्टिव्ह आहे, बाकी काय नाही पाठीमागे.
येडे कुठून आलाय काय माहिती.
इंडिया से आया मेरा दोस्त.
बघा आता मित्रांनो कसा लुक तर जाऊ निघून आलाय प्रॉपर.
डोळे डोळे.
फक्त आता डोळ्यांना फक्त थोडं वॉर्निश करायचं बाकी आहे, ते झालं की तुला. हे बघा मित्रांनो, हा जो ऑरेंज पार्ट घेऊन चाललाय ना समोरचा, म्हणजे आमच्यासारखाच आहे सेम गणपती बघा झाकलाय, तो शिवडीला चाललाय मस्तपैकी ह्याच्यामध्ये. आणि हा आपला इथे गणपती. हे बघा मित्रांनो काय चाललंय इथं. इथं आंबा आहे ना आमचा, तो याचा सफेद केस काढतोय.
लग्न झालंय माझं.
आणि हा म्हणतो लग्न झालं आता उपड म्हणतो बा सफेद केस.
एवढा.
थोडाच वेळ आहे आणि आम्ही सगळे आमची मूर्ती घेऊन जाणार आहे. आणि ही बघा आमची मूर्ती इथेच आहे. आणि पाऊस बघा किती पडतोय बाहेर. Continue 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 continue.
जय डो. देवा
पाजीच्या अंगात आली मस्ती.
ए हे अनुराग.
हे बघा कशी चढवतात मूर्ती, म्हणजे एक साईडने मूर्ती उचलतात आणि कशी हळूहळू गाडी रिव्हर्स घेतात, मग मूर्ती वरती ढकलतात. इझी में पीजी ना ब्रो. मोरया. नाहीतर हे मोरया. हा बघा, हा जो हात आहे ना थोडासा वरती लागण्याचा म्हणजे हे होऊ शकतो, लागू शकतो, म्हणून आम्ही असा तो बंदवाला टेम्पो आणलेला नाही आहे. सानून मैं वीडियो नहीं बनाना देंगा सी.
60 FPS.
मेरे में भी 60 FPS है, 4K ही है, गूगल है, उसमें भी सेम व्लॉग होंदा सी.
4K है, आईफोन है,
हे बघा सगळे कसे परत थर्ड राऊंड, ह्याचा फोर्थ राऊंड आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. तर अशा रीतीने आपला बाप्पा प्रॉपर प्लास्टिक आणि मेन कापडमध्ये प्रॉपर त्याला प्रोटेक्ट करून पावसापासून आम्ही चाललो घेऊन. बरोबर 5 वाजता आले संध्याकाळचे आणि फायनली आपला बाप्पा निघतोय आपल्या मंडळात जाण्यासाठी खोपोलीला. हो हो, प्रॉपर बघा मूर्ती चढवलेली वरती आणि पहिले तर स्टॅपलर मारलेत आणि चिकट टेप असतं ना आपली, त्याच्यानी प्रॉपर गुंडाळतात. इथून बघा पूर्ण, म्हणजे असं पावसाळा पण आहे आणि रोड पण खराब आहे, त्यामुळे जर असं आम्ही सांभाळूनच सेफ्टी आहे की नाही. हा बघा आमचा बारका मस्तपैकी छोटी पूजेची मूर्ती घेऊन बसलाय. काय बारक्या, हा एकदम सेफ. आता हा मस्तपैकी चॅटिंग करणार आहे पोरींसोबत.
रील बघतोय, रील रील बघ.
नाही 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 नाही, पोरींसोबत चॅटिंग करणार आहे तो.
आम्ही दोघं रील बघ,
गणपती बाप्पा.
हा बाप्पाला घेऊन रील बघणार आहे का आता?
आम्ही दोघं रील बघणार आहेत आता.
या वर्षी आमचा निशान आमचा काही आजारपणामुळे मला बाय आईच्या घरी गेला ना व्हिडिओ कॉल कर.
चला चढ्यात वरती. चला मित्रांनो, आपला बाप्पा निघालेला आहे.
आम्ही चाललोय बाप्पाला घेऊन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया, मंगल मूर्ती. मोरया.
ए अनुराग साहिल पकड़ के बैठो रे.
ए साहिल,
चला
धीरे जा धीरे, बैलगाडी चला बैलगाडी.
ए मूर्ति हल्की सी भी खिसकी तो देखो रे भाई.
बाय बाय.
भाई धीरे धीरे एकदम.
ए भाई धीरे ले रे.
मोरया.
मोरया. वाव.
फोन काढायचं व्हिडिओ होईल काय?
नेक्स्ट ईयर साथ में तेजू भाई, तेजू भाई नेक्स्ट ईयर. मैं रह गया ओए, ओ मैं रह गया, ओ मैं रह गया.
ओए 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 ओए.
हाँ मैं भी आ गया.
इकडे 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 इकडे.
हा हा इथं इथं, हा कोपऱ्यात खाली खाली खाली. हा इथं इथं इथं.
शिंदे शेठ. जवळजवळ आहे ना आम्हाला एक तासभर जाईल अजून, 7 तर वाजतील जायला. आणि आमचा आगमनाचा टाईम म्हणजे जो ढोल ताशा वगैरे जो आहे तो आहे 8 वाजता. तर बघूया कसा काय टाईम ॲडजस्ट होतो आणि आपण जातोय आणि आपल्या बाप्पाचं आगमन होतंय. तर आता काय मी जास्ती ब्लॉग करत नाही कारण इथे जरा मूर्ती सांभाळायला लागणार आहे. तर जसं जसं आपण खोपली जवळ जाऊ ना तर तसं आपण ब्लॉग करूया. तर बघा हायवेला लागलोय मेन. चलो इथे मस्तपैकी आम्ही ना चहा प्यायला थांबलेलो आणि इथे पिल्लू दिसले बघा. पिल्लू इकडे बघ, ए बाय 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 बाय, काय डोळे आहेत बघा भारी.
समोर बघा भाई, धुक धुक क्लास ना ब्रो. ये जतीन ब्रो, ये पाजी ब्रो और ये
इधर भी, इधर भी, इधर भी, उसको भी दिखा देते हैं कैसे सो रहा है. ओमकार शिंदे यहाँ सोते हुए.
कसला सोतोय काय सोतोय. हे बघा खड्डे, बघा खड्डे आणि मागे ट्रॅफिक बघा. हे बघा खड्डे आणि पुढे खड्डे बघा. आणि गव्हर्नमेंट काय बोलते की मातीचे गणपती POP ban.
गणपती बाप्पा.
जर मातीचे गणपती एवढे मोठे करायला लागलो ना आपण, तर मूर्ती जिथून आपण घेतो ना तिथून मंडळापर्यंत जाईपर्यंत मूर्ती राहायची पण नाही. एवढा डेंजर विषय होईल. POPची जाते तरी आहे. बघा जरा हालत रस्त्याची.
त्यांना सांगा रस्ते बनवा रस्ते.
आधी रस्ते बनवा, नंतर रूल्स काढा. हा, आता मातीचे केलं तर घरीपर्यंत पण पोहोचायचे नाही मूर्ती.
हा, नंतर बुलेट प्रूफ गाड्या बनवा, पहिले रस्ते काढा.
मोदी सरकार, मोदी सरकार के रास्ते देखो.
आणि यांना POP ban करायचे आहेत नेतानाचे. POP ban करा हो, पण त्याच्यासोबत रस्ते पण चांगले करा ना, जेणेकरून आमच्या मूर्त्या तरी नीट जातील. ही हालत आहे रस्त्याची आणि याच्यातून यांना मातीच्या मूर्त्या न्यायच्या आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हर हर
महादेव
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया
उंदीर बाबा की.
जय. तर मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत आपल्या
आपल्या स्वप्ननगरीत खोपोलीत.
एरियामध्ये. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा.
मोरया मोरया जय. अगो बाई, भाई लोग ये देखो, पहिल्या दिवशी हाऊजी हाऊजी. आणि हे बघा इकडे डेकोरेशन मस्त पैकी आहे का नाही कडक मध्ये. हे बघा किती जण आहेत हाऊजी हाऊजी खेळायला. आणि आपला बाप्पा. हे चल इकडे इकडे. 1 2 3 लाईन हो गया. मस्त आपल्याला सेकंड लाईनला हाऊजी मध्ये 100 रुपये घेतले ना बीडू. बघा या मगरला 6-6 घेऊन बरोबर एक तरी लागलाच आहे की नाही. हे असं असतं मेजॉरिटीमध्ये घेण्याचा खेळ. मस्तपैकी सँडविच हे सगळे बघा असे बसलेत. टाइम किती जतीन? बरोबर रात्रीचा 1 वाजलाय आणि ते बाप्पा आहे आणि सगळे आमच्या मँगोचा बड्डे. आणि आज हे मँगो
भक्ती ही शक्ती है.
Happy birthday mango. हां, तर या पार्टनंतर हा व्हिडिओ आपण एंड केलाच नव्हता, तर मी 2 दिवसानंतर हा व्हिडिओ एंड करतोय. आणि नक्की कमेंट करा आपल्या बाप्पाची मूर्ती तुम्हाला कशी वाटली आणि हा अख्खा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. थोडीफार मस्ती होती, जास्ती करून मस्तीच असेल कारण एवढा मोठा ग्रुप आपण चाललोय तर मस्ती होणारच. तर ठीक आहे, आपल्या बाप्पाची मूर्ती तुम्हाला कशी वाटली आणि हा व्हिडिओ का कसा वाटला हे परत सांगतोय, कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.